एक किलो
हा तर मग
हा थांब, त्याला हात नको लावू.
मला आणखी दिसून नाही
ज्ञानेश, हात नाही लावू बेटा.
नाही नाही, ते पडेल, ते हात लागला तर ते खायचं काही नाही.
शेवचुडा किती देऊ?
शेवचिवडा घ्यायचा.
ताजा आहे चिवडा एक.
खाऊन बघा.
नाही.
घ्यायचं का भूमी चिवडा?
हा, खाऊन बघ, तुला आवडतं.
नाही म्हणते ती.
तुम्ही खा ना, तुम्ही खा.
एक पाव घेऊ का नाही?
घ्या.
एक पाव.
चिवडा का सगळं मिक्सचर देऊ ना? हा, शेवणे चिवडा देऊ.
मिक्स पाहिजे का?
मिक्स काय काय ते सांग.
मसाले पापडी बारीक डाळ चिवडा, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
द्या सगळं थोडं थोडं.
आपली आता yatra yatra आपली
चिवडा जास्त द्या.
पकड ना.
तुम्ही सांगवीचे आहे का?
नाही, यावलची सांगवीला दुकान लावता आम्ही, बाजारात दुकान लावतो, बाजारात असताना आमचं दुकान.
यावल. हा, बाजारात. काय पाव आहे चिवडा?
चिवडा सत्तर रुपये पाव आहे,
अच्छा.
जिलेबी.
जिलेबी एकशे साठ रुपये किलो.
सांगा मग सगळं काय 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 आहे तुमच्याकडे.
गोड शेव आहे, शंकरपाळे आहे, बुंदी आहे, गाठी शेव आहे.
हे काय काय पाव असतं?
सत्तर रुपये पाव आहे, हे पण सत्तर रुपये पाव.
अच्छा. पण आपल्याकडे जिलेबी जास्त खाता यात्रेत.
हो
कचोरी पण छान असते.
हो
मागच्या वर्षी पण आलत वाटतं. तुम इथंच होतं का तुमचं?
हो, इथेच असतं.
आपण बसलतो ना आपण.
तुम्ही कुठले आहे?
हा, आम्ही बसलो होतो मागच्या वर्षी पण इथंच.
चिखली चिखली.
आम्ही राहतो सं- संभाजीनगरला.
पुण्याला राहता बरं.
संभाजीनगर.
दादू इकडे.
पिलो, मागे सरक बेटा.
अरे गरम आहे ते, मागे सर.
गुळाची पाहिजे का साखरेची?
कोणती घ्यायची, साखर का?
साखरची द्या ना.
साखरची पण गरम
रेट तर सारखाच असेल ना?
बघ ज्ञानेश,
रेट सारखाच आहे ना?
कसं झाकण लावलेलं आहे रे याला.
आजच चालू केली का?
आजच चालेल.
हे पाय, हे हे फाटक पाय कसं लावलंय शेगडीला.
हे उभ्या मोटर आहे ना, लाईट गेली ना, नाही तर एका मिनिटात तो उभ्या होतो.
मोटर आहे का तिकडे? हा हा हा
ते वायरी टाकताय ना खांब्यावर.
म्हणून धोकाही होत असेल.
हा, म्हणजे ते हवे ना डायरेक्ट वरला पण चटून जातो त्याच्यात.
हा ना
आता गिऱ्हाईक बी मनवाडी बाहेर, मग म्हटलं काय काढू.
हा ना. आज काय द्यायचं जमणार नाही तर येऊन जातो.
तुमच्याच दुकानावर आहे, बाकी कुठंच नाही अजून.
नाही,
बनवलेलं तुम्ही चालू केलं.
आजपासून चालू केला आहे.
हा.
तुमचा श्री गणेशा झाला का आज?
हो.
कोणाची त्या सांगून गेल्या तर पुऱ्या घेता. कोणती पाहिजे?
साखरची.
नका काही
अर्धा किलो नुसतं चिवडा का?
लई जास्त चालते ते तुला.
हो.
हम्म.
नुसता चिवडा का मिक्सचर देऊ सगळं?
आम्हाला ती खायची घरी जा- द्यायची ना, मग ते त्यांना आवडत नाही जास्त गुळाची.
कडक बनवशील भाऊ एकदम बारीक मध्ये.
हा ना, तपू द्या ना फक्त एकदम मस्त.
हा हा, तपू दे, पाच मिनिट वेळ लागला चालेल.
हा, लागू द्या ना.
बघा इथं बनवलं साखरेचा पाक, कचोरीचं सारण आहे बहुतेक आणि वड्यांचं सारण. मस्त आहे, ताजी ताजी एकदम.
हा व्हिडिओ घरी. <laughs>
घरी. जत्रेतली जिलेबी. चला, कोण कोण येतं जत्रेतली जिलेबी खायला? या या या. धुकं येत असेल. पैसा बघ ग, त्याचा पैसा कुठे आहे?
पैसे कोणाकडले रे? काचा असेच पाहिजे. हा, त्या घरचे आहे का?
चल पकड. कुठे पडला रे?
तपेल त्याला तर चांगली निघते ते.
हा, कडक होत असेल मस्त.
कडक होते आणि पाक पण जातो.
हम्म. एकदम बारीक, याचं किती जाड होतंय ते.
काय अशी जीन ते नाही, अशी जीन ना मग हे पहा ना तुम्ही.
हे फुलतंय ते एकदम. हम्म. कोरोनाच्या ते द- खूप ट्राय केलं पण काही जमत नाही ते घरी.
घरी का?
हम्म.
ते काय आहे, हा जो मैदा असतो ना, दोन दिवस अगोदर लावावा लागतो थंडीचा.
अच्छा.
हा, आणि त्याला दह्याचं मुरण टाकावं लागतं.
अच्छा. दही,
तुम्ही नुसतं मैदा करला असेल का?
मैदा आणि बेकिंग पावडर टाकली होती.
नाही नाही, ब्रेकिंग फक्त ते येले चालते आपली.
अच्छा. अच्छा.
खमणला पण नाही रे भो, गुलाबजामुनला फक्त बस, त्याच्या व्यतिरिक्त कशाले.
गुलाबजामुन. बघा दादा मस्त काढून देते आपल्याला कडक कडक जिलेबी.
तिथं जर टाकला ना तू, मी फटके देईल तुला. मागे सरक देईल.
याला कसं आहे, पंधरा एक किलोला पावशेरभर दही टाकायचं.
हा, म्हणजे ते मुरत असेल.
कटमर पण आहे तो
हा,
आंबटपणा.
असं असं.
एक किलो मैदा.
एक किलो मैदा पावशेरच ते टाकायचं दही, एक दिवस भिजवून ठेवायचं ना.
हा.
बाकी काहीच नाही का?
नाही, आणि पाणी जसं लागलं.
अच्छा.
आलाय तो आम्ही तुझ्या दुकानावर तू सोडतो सांगा आम्हाला.
तुम्हाला दररोज यात्रेत एक एखादं पोतं लागून जात असेल हे बनवायला डेली यात्रेत?
कशाला? एक ॲपे रिक्षा लागते.
एक ॲपे रिक्षा.
बापरे.
बापरे, म्हणलं काय एक पोत.
आम पुरा माहीत आहे.
हा
आमचा रोजचा व्यवसाय नाही आणि आमचा बाजार पण आहे ना इथे.
हा ना, नाही ते तर. हम्म.
आठवडे सोमवारी सांगवीला बाजार आहे, मंगळवारी
सांगवीले जाता ना ते. हं.
आठवडे बाजार.
बामनोद आहे, गुरुवारी हिंगोना बालोद, शुक्रवारी आवल, शनिवार आठवलचाच असतो बाजार पण.
हा, भालोद राहत असेल. हा. हम्म. हा, सगळे बाजार करत असतात.
आणि आजूबाजूचे रात्री येताना जिलेबी न भजी ते खायला.
हो हो. नाही, सगळे यात्रेत आलं म्हणजे ते.
म्हणजे ते सांगूयाला काय सांगलाय तुला?
बघा, आपली जिलेबी पडत आहे पाकात आणि मस्त आपली जिलेबी एकदम कुरकुरीत होणार आहे.
मग त्याला घे, मग आपल्याला
आणि आपण आलो आहोत न्यू अन्नपूर्णा रेस्टॉरंटमध्ये. इथे खूप छान जिलेबी आहे, तर नक्की या, भेट द्या. तो पैसे तिच्यात नको टाकू, हरवून जाईन बेटा, हरवून जाईन बेटा. चला.
मग त्याच्यात टाकले की बघ मी त्या दादाला ना
कमी घे. यायला तर पाहिजे.
थोडेफार टाकून दे मधून.
नाही टाकील ना टाक.
हो.
पूर्ण में लोग आया मी इथे.
हा.
हा,
मागच्या पंधरा दिवसाला.
हो.
या या अट्रावलच्या जत्रेमध्ये न्यू अन्नपूर्णामध्ये या. आपल्याला इथे एकदम कडक जिलेबी मिळणार आपल्याला, गुळाची आणि साखरेची. आणि बाकीचं फरसाण, कचोरी, वडे बाकी खूप आहे.
हो, जलेबी.
चला, रेवडी घेऊया आता मस्तपैकी. भूमीला रेवडी बघायची आहे आणि आपण बघूया की रेवडी कशी बनवतात आणि काय पाव आहे ताई? पन्नास रुपये. पन्नास रुपये पाव. चलो चलो चलो. आपण आलो तेव्हा या दुकानामध्ये रेवडी बनवणं चालू होतं, पण आता बंद आहे सध्या. बघूया आपल्याला भेटते की नाही.
तिथं बी नाही आहे, तिथं पण नाही आहे. चाल बरं तिकडे पाहू.
चला, आता घेऊया थोडीशी.
चाल तिथं पाहू बनवताय. काय पा काय पाव म्हणाले बाई?
बनवताय का? पन्नास.
किती घ्यायचे?
बघा, माझ्या मागे शेती आहे हरभऱ्याची. आता हिचं किती नुकसान होतं काय माहिती, पण अ, खूप वाईट पण वाटतं हे शेतकऱ्यांसाठी. काय काहीतरी व्यवस्था अ, केली पाहिजे. जर कुणी मोठा अधिकारी वगैरे बघत असेल तर बघा, पुढच्या वर्षी करता आली तर या शेतकऱ्यांसाठी. यात्रेमध्ये खूप लोक येतात, पण मग बघा आता याला तीळ कशी लागेल?
आता हिला तिळीच्या कढाईमध्ये जाईन ती, ते तीळ लागेल.
गरम अ, तीळ का?
हा, गरम.
गरम केलेली तीळ लागते,
असं हलावं लागेल तिला, मग तेव्हा ते तीळ लागेल तिला.
चिपकते.
हा
अच्छा, हे फक्त गुळाचंच असतं ना?
हा, गुळाचं असतं. इथं तिथून कढाईमध्ये टाकावं लागतं तिला.
ओली अजूनही. हा बघा, अजून ओली आहे, सुकली नाहीये. आणि याच्यात दोन गुळ मिक्स आहे.
तीन गुळ राहतात ती.
तीन गुळ का?
हा, तीन तीन गुळ राहतात त्याच्यात.
नाही, हात नको लावू दादू त्याला.
एक लाल राहतो, पिवळा राहतो, एक सफेद राहतो.
अच्छा.
हो, मग याच्यात टाकावा लागतो. मग याच्यातून ट्रे मध्ये येतं चासणी,
वेगळे हे करून.
हा.
ट्रेतून मग तिथं येते, मग तिथून वळावं लागते.
अच्छा, ट्रे मध्ये थोडस गार होत असेल.
हा.
गार झाल्यावर मग तोडायचं ते. बघा, रेवडी बनवायची प्रोसेस हळूहळू चालूच आहे.
दोन मिनिटं काढून घे.
जेवायला बसलेत बाकीचे मंडळी.
हा, पाच पाच मिनिट बनायचं.